एस टी महामंडळाचे शासनात विलगीकरण करावे या मागणीसाठी गेल्या पंचवीस दिवसांपासून एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता. शासनाने एक्केचाळीस टक्के पगारवाढ जाहीर केली होती. नंदुरबार जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी कर्मचाऱ्यांनी ही पगारवाढ मान्य करत कामावर परत येण्याचा निर्णय घेतला असल्याने आजपासून काही फेऱ्या सुरू झाल्या आहेत. नंदुरबार आगारातून मोठ्या पोलीस बंदोबस्तात नंदुरबार धुळे बस सोडण्यात आली. जिल्ह्यातील चारही आगारातून काही बस फेऱ्या सुरू करण्यात येत आहेत. ग्रामीण महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या लालपरी आज रस्त्यावर धावल्याने प्रवाशांनी समाधान व्यक्त केलं आहे. अनेक दिवसांपासून आम्ही बस सेवा सुरू होण्याची प्रतीक्षा करत होतो. आज सुरू झालेल्या काही फेऱ्यांमुळे ज्येष्ठ नागरिकांनीही आभार मानले आहेत. बस फेऱ्या सुरू झाल्याने अव्वाच्या सव्वा भाडे वसूल करणाऱ्या खाजगी प्रवासी वाहतूकदारांना चाप बसणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.
चालू झाली. आमची म्हाताऱ्या लोकांची लई फजिता होती. हा, आता आता गाडी सुरू झाली तर आमच्या आभार आहे तुम्हाला. बस एवढंच बोलणार दादा मी.
आज अ, तब्बल पंचवीस दिवसानंतर नंदुरबार धुळे बसमध्ये बसायला मिळालं. बस वाहतूक बऱ्याच दिवसापासून बंद होती, त्यामुळे आमची फार हाल होत होते. आज बसमध्ये बसल्यावर आनंद वाटला. पूर्वीची आपली लालपरी सुरू झाली, बरं वाटलं.
आज तब्बल पंचवीस दिवसांनी बस सुरू झाल्याने ही लालपरी आम्हाला आनंद उत्सव वाटला आणि अशाच प्रकारे बस पुढे सुरू आहे. सगळ्या ठिकाणच्या बस राज्यामध्ये सुरू व्हायला पाहिजे. हे सगळ्या लोकांना इतर अडचणी निर्माण होणार नाही, समस्या निर्माण होणार नाही, कारण इतर प्रायव्हेटवाले लोकांना जास्त पैसे घेऊन लुटत होती. त्यामुळे हे बस सुरू झाल्यामुळे आम्हाला लोकांना सगळे उत्साह वाटत होता, आनंद वाटत होता. एवढीच आमची विनंती आहे. सगळ्या बस उघड्या खेड्यावरचे सुरू व्हावं, विद्यार्थ्यांनाही इतर चालना मिळायला पाहिजे शाळेत येण्यासाठी इतर, याच्यामुळे आम्हाला सगळ्या लोकांना, जनतेला आनंद होतो.